Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया. याआधी नेहमीप्रमाणेच परीक्षेसंदर्भात थोडंसं चर्चा आणि त्यानंतर स्टार्ट करू आजच्या भागाला. येणाऱ्या परीक्षा म्हणजे कंबाईन ग्रुप बीची मुख्य परीक्षा, ग्रुप सीची मुख्य परीक्षा, तसेच राज्यसेवेची पूर्व परीक्षा 31 मे रोजी होणारी आणि तसेच कंबाईनची पुन्हा एकदा म्हणजे पूर्व मुख्य मुख्य परीक्षा तर आहेच आधी, त्यानंतर होणारी पूर्व परीक्षा, त्या सर्व परीक्षांकरिता काही महत्त्वाचे टॉपिक आपण आजच्या भागापासून थोडंसं रिवाईज स्वरूपामध्ये अधूनमधून ते घेणार आहोत. तर ते एक लक्षात असू द्या, जेणेकरून परीक्षेकरिता अत्यंत इम्पॉर्टंट ज्यावरती क्वेश्चन अपेक्षित आहे असे काही टॉपिक घ्यावायचे आहेत. तर त्यामध्ये आज थोडंसं एक थोडं मागे जाऊन आपण आढावा घेणं आवश्यक. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमच्या या सर्व परीक्षाकरिता ते महत्त्वपूर्ण असावेत, त्या धर्तीवरती हे टॉपिक घेण्यात आलेले आहेत. तुम्ही जे अभ्यासला असाल आधीच त्याचं रिव्हिजन एक महत्त्वपूर्ण होईल आणि परीक्षेमध्ये आपल्याला एक गुण मिळवण्याकरिता तो नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, मागे एक महत्त्वाचा पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरावरती पहिल्यांदाच अशा स्वरूपाचा एक पुरस्कार जो भारताच्या संस्थेला तो डिक्लेअर झालेला होता, तर त्या पुरस्काराबद्दल आपण थोडीशी चर्चा पुन्हा एकदा करणार आहोत. आणि तो महत्त्वाचा भाग यासाठी असेल की आजवर जर पाहायला गेलं तर आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजेच रमन मॅगसेसे पुरस्कार, जो फिलिपाईन्सच्या माजी राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपतींच्या नावे तो पुरस्कार देण्यात येतो. मात्र आजवर तो अनेक भारतीय व्यक्तींना देण्यात आलेला आहे. परंतु परंतु मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो मात्र भारताच्या एका संस्थेला देण्याची ही पहिलीच वेळ होती आणि 2025 मध्ये हा पुरस्कार या संस्थेला देण्यात आला होता. ती संस्था म्हणजेच एज्युकेट गर्ल्स नावाची. ओके, तुम्हाला चित्रात दिसत आहेत काही मुलींची छायाचित्र या ठिकाणी दिसत आहेत. बाजूला ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या, तर त्यांचीच ही संस्था आहे ज्यांनी 2007 या वर्षी या एज्युकेट गर्ल्स संस्थेची स्थापना केली होती. त्या व्यक्ती म्हणजेच सफिना हुसेन. नेमकं कार्य काय थोडक्यात जाणून घेऊ आणि काही महत्त्वाचे पॉईंट्स परीक्षाभिमुख टॉपिक्सचे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, महत्त्वाचा टॉपिक पुन्हा एकदा अधोरेखित करतो. याचं रिझन की इथे आपल्याला आजवर जर पाहायला गेलं तर भारताच्या एकाही संस्थेला, कुठल्याही संस्थेला मात्र या ठिकाणी असं नावाजलं गेलं नव्हतं. पहिली संस्था आहे ज्या संस्थेनं काय कार्य केलं हे थोडक्यात सुरुवातीला पाहू. तर शाळाबाह्य ज्या मुली असतात तर त्या मुलींना, शाळाबाह्य मुलींना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं लाखमोलाचं काम करीत या संस्थेनं फक्त शाळेच्या मुख्य प्रवाहातच आणलं नाही तर त्यांना रोजगार मिळेपर्यंत अविरतपणे झटणाऱ्या या एज्युकेट गर्ल्स नावाच्या सफिना हुसेन यांच्या संस्थेला रमन मॅगसेसे पुरस्कार नुकताच तो जाहीर झालेला आहे. 2025 सप्टेंबर महिन्यातला महत्त्वाचा पुरस्कार आहे. या पुरस्काराबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ, जो परीक्षेकरिता अत्यंत महत्त्वाचा भाग असणार आहे. मित्रांनो, सफिना हुसेन यांचे एक लाखमोलाचं कार्य म्हणून आपण त्यांनी या मुलींना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणलंच, म्हणजे शाळाबाह्य मुली ज्या होत्या त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणून शिक्षण देऊन आणि त्यांना त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे रोजगार देता येईल का याची त्या ठिकाणी तरतूद केली होती. आणि त्यामुळेच 2007 या वर्षापासून ही संस्था अविरतपणे काम करते. स्थापना ही 2007ची आहे. सफिना हुसेन हे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या संस्थेचं काम 2025 पर्यंत म्हणजे सुरूच आहे, आता आणखीनही पुढे सुरू आहे. मात्र त्याची दखल जी आहे ती आंतरराष्ट्रीय स्तरावर या पुरस्काराच्या स्वरूपात घेण्यात आलेली आहे. म्हणूनच आपण या पुरस्काराबद्दल सुरुवातीला जाणून घेतोय. एज्युकेट गर्ल्स या संस्थेला रमन मॅगसेसे पुरस्कार उजळणी स्वरूपात नोट करतोय, लक्षात घ्या. याआधी टॉपिक आपण अभ्यासलेला आहे, मात्र परीक्षेकरिता इम्पॉर्टंट असल्यामुळे त्याचं एक रिव्हिजन या ठिकाणी आपण पाहतोय. तर नोट करून घेऊ पुन्हा एकदा एज्युकेट गर्ल्सबद्दल जो पुरस्कार मिळालेला आहे या संस्थेबद्दलची माहिती आणि पुरस्काराबद्दलची माहिती. दुर्गम गावांमधील शाळाबाह्य मुलींच्या शिक्षणासाठी कार्यरत असलेल्या एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला 2025च्या रमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्यांमध्ये स्थान प्राप्त झाले आहे. रमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी ही पहिलीच भारतीय संस्था आहे. राजस्थानापासून सुरुवात करून या संस्थेने मुलींच्या शिक्षणाची सर्वाधिक गरज असलेल्या समुदायांची ओळख पटवलेली होती. पहिली संस्था लक्षात घ्या, महत्वाचा भाग तो असेल. शाळाबाह्य किंवा शाळा सोडलेल्या मुलींना पुन्हा वर्गात आणले आणि उच्च शिक्षण तसेच रोजगारासाठी पात्रता होईपर्यंत, रोजगार प्राप्त होईपर्यंत तिथेच ठेवण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे इथपर्यंत काम आपल्याला या संस्थेचे दिसून येतं. मोहिमेचा शुभारंभ 50 दुर्गम गावांपासून झाला असून 30,000 गावांमध्ये सध्या संस्था ही कार्यरत आहे. एज्युकेट गर्ल्स ही सफिना हुसेन कोणाची संस्था, ते एक महत्वाचं. Yes, good morning Ashwini Bikkad यांचं स्वागत. तर एज्युकेट गर्ल्स जी संस्था आहे, लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, कोणाची? सफिना हुसेन यांची. स्थापना कधी आहे? 2007 या वर्षी स्थापन केलेली एक भारतीय ना नफा संस्था आहे जी दुर्गम आणि ग्रामीण भागातील मुलींना शिक्षण देण्यासाठी काम करते. ही संस्था शाळाबाह्य मुलींच्या शिक्षणावरती लक्ष केंद्रित करते आणि समुदायाला एकत्र आणून नाविन्यपूर्ण विश्लेषणात्मक तंत्राचा वापर करून आणि सरकारी शाळांमधील शिक्षण सुधारून शिक्षणाचं ध्येय पूर्ण करते. 2025च्या रमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्यांमध्ये एज्युकेट गर्ल्स सोबतच मित्रांनो शाहिना अली आहेत मालदीवच्या आणि फ्लॅवियानो अँटोनियो एल विलानुएवा हे फिलिपिन्सचे आहेत. त्यापैकीच ज्या शाहिना अली ज्या आहेत तर त्यांनी मालदीवमधील प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी म्हणजे एकूणच पर्यावरणाच्या रक्षणासाठी महत्त्वपूर्ण काम केलं होतं, त्यांना हा पुरस्कार दिला गेला. तसेच फिलिपाईन्सचे असलेले समाजकार्यासाठी त्यांना पुरस्कार मिळाला, ज्यांचं नाव फ्लॅवियानो एल विलानुएवा हे आहे. लक्षात घ्या, रमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे प्रति नोबेल म्हणून ज्याला ओळखलं जातं, आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्यामध्ये एज्युकेट गर्ल्स सोबतच त्या ठिकाणी शाहिना अली आणि अँटोनियो एल विलानुएवा यांना हा पुरस्कार देखील सन्मानित, या पुरस्कारानं आणखीन या दोन व्यक्तींना त्यांच्यासोबतच सन्मानित करण्यात आलेला आहे.
थोडक्यात पुरस्काराबद्दल माहिती. 1957मध्ये फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष असलेले रमन मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. 1958मध्ये पहिला पुरस्कार तो देण्यात आला होता. विनोबा भावे यांना हा पहिला पुरस्कार देखील मिळाला मित्रांनो, लक्षात घ्या, 1958मध्ये. उद्दिष्ट काय? तर लोकशाही, प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ सेवेचा गौरव करणे. तसेच कोणत्या क्षेत्रामध्ये? तर पहा, सरकारी सेवा असेल, समाजकारण, साहित्य, पत्रकारिता, शांतता आणि आंतरराष्ट्रीय संबंध या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. कशासाठी, कोणत्या क्षेत्रामध्ये, उद्दिष्ट काय, कधीपासून, कोणत्या वर्षी, सर्व बाबी आपण या रमन मॅगसेसे पुरस्काराबद्दल इथे मेन्शन केलेले आहेत. ओके, तर एक महत्वाचा टॉपिक रिव्हिजनच्या स्वरूपात आपण इथे नोट केलेला आहे. यानंतर आणखीन एक सप्टेंबर महिन्यातलाच एक रिव्हिजन स्वरूपात असे काही महत्वाचे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. त्यापैकीच एक आंतरराष्ट्रीय समिट विषयीचा आहे. अधूनमधूनच्या सेशनमध्ये आपलं ते असणारच आहे. तर आता अलीकडेच 2025 मधील लेटेस्ट जी परिषद आहे त्या परिषदेबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर शांघाय शिखर संघटना 2025 या परिषदेबद्दल आपल्याला नोट करायचं आहे, ज्यात प्रामुख्याने संस्थापक अध्यक्ष जे आहेत रशिया, चीन यांच्या पुढाकारानं याची स्थापना करण्यात आली होती. आणि 2025 या वर्षातील ही परिषद जी आहे चीनमधील तियानजिन या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती. तियानजिन किंवा तियानजिन असं म्हणू शकता. तर या परिषदेबद्दल काय बारकावे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महत्वाची समिट 2025 या वर्षातील शांघाय शिखर संघटना म्हणजे SCO Tianjin शिखर परिषद 2025 ही शांघाय सहकार्य संघटनेची 25वी राज्यप्रमुख परिषदेची बैठक होती, जी 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान चीनमधील टियानजिन या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती. प्लेस महत्वाचा असेल प्रामुख्याने पहा, अनेक परिषदा संपन्न झालेल्या आहेत. लास्ट इयर आपण पाहिलेलं होतं. त्या परिषदेच्या बाबतीत जर पाहायला गेलं, या ठिकाणी आपल्याला एका बाजूला तुम्हाला परिषदांची नावे आणि दुसरीकडे त्या ठिकाणांची नावे मेन्शन केलं गेलं परिषद जोडा लावायच्या स्वरूपात. मित्रांनो लक्षात घ्या, महत्वाचा भाग असेल, त्यामुळे आपल्याला प्लेस आवर्जून माहिती असणं आवश्यक. वन लाईनर क्वेश्चन विचारला तर ते अगदी सोपंच म्हणू आपण, परंतु ठिकाण माहिती असणं आवश्यक आहे. तर टियानजिन या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती. याच धर्तीवरती एक उदाहरणादाखल आपण प्रश्न देखील घेऊ. पहा, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देता येतं का? एक दोन समिट बद्दल मी तुम्हाला विचारतोय. सुरुवातीला मला सांगा, G7 गटाच्या आपण आपल्या आपल्या सेशनमध्ये त्यावरती टॉपिक देखील घेतलेला आहे, क्वेश्चन देखील घेतलेला आहे, रिव्हिजन अनेकदा केलेला आहे. तर G7 गटाची 51वी परिषद सांगू शकता कोणी, कोणत्या शहरात आणि कोणत्या देशात ती आयोजित करण्यात आली होती? ॲटलिस्ट देश सांगितलं तरी चालेल. सोपा प्रश्न, वन लाईनर क्वेश्चन. येस, जे कोणी आहेत लाईव्ह कमेंटद्वारे ते कळू शकता. मला सांगा, G7 group of 7, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या 7 राष्ट्रांचा गट डिटेलमध्ये आपण अभ्यासलेला होतो. जर कोणी अटेंड केलेला असेल सुरुवातीपासून परीक्षेकरिता तो एक महत्वाचा टॉपिक असणार आहे. कोणाला माहिती आहे G7 गटाची? सांगा बरं कमेंटद्वारे. चला, G7 गटाची 51वी समिट 2025 या वर्षी कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? Anybody knows? Yes. शहराचं नाव मी मेन्शन करणं हवं तर शहर आठवतच नसेल, तुम्ही देशाचं नाव तरी ॲटलिस्ट मेन्शन करू शकता. महत्त्वाचा टॉपिक असेल, विसरायला नको. वर्षभरातल्या घडामोडी अभ्यासत असताना तो एक महत्त्वाचा टॉपिक आहे ज्यावरती आयोगाच्या वतीने प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. मला वाटतं एवढं सफिशियंट आहे, कोणाचंही उत्तर आलेलं नाही. ठीक आहे मित्रांनो, काय हरकत नाही, परंतु नोट करा. आणि महत्त्वाचा टॉपिक तो असेल G7 गटाची 51वी समिट जी होती कॅनडा या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि शहर होतं कानानास्किस नावाचं. क्लिअर? तसेच ब्रिक्स संघटनेची परिषद असेल ती रिओ दी जानेरो ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली होती. अशा काही समिट आहेत ज्याविषयीची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे ही एक महत्त्वाची शांघाय सहकार संघटनेच्या ठिकाणाला ते अनुसरून आपण ते मागच्या उदाहरणं घेतलेलं आहे. त्यामुळे तियानजिन, चीनमधील टियानजिन या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. ही SCOच्या इतिहासातील सर्वात मोठी शिखर परिषद होती आणि ती चीनने म्हणजे पाचव्यांदा या परिषदेचं आणि सर्वाधिक वेळा या परिषदेचं आयोजन केलेलं होतं. सदस्य राष्ट्र पहा, चीन, भारत, रशिया, त्यानंतर Pakistan, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan, Belarus या समावेश असलेली शांघाय सहकार्य संघटना ही एक गैर पाश्चात्य शैलीची सहकार्य म्हणून ओळखली जाते आणि पारंपरिक युतींना त्या ठिकाणी पारंपरिक युतींना ते पर्याय म्हणून देखील पाहते. उद्दिष्ट: दहशतवाद, फुटीरतावाद आणि अतिरेकवादाशी लढा, आर्थिक सहकार्य, व्यापार, कनेक्टिव्हिटी मजबूत करणे, सदस्यांमध्ये राजकीय, राजनैतिक आणि धोरणात्मक संवादाला प्रोत्साहन द्या आणि सांस्कृतिक, शैक्षणिक लोकांमधील देवाणघेवाण वाढवा. या पद्धतीचे काही महत्वाचे वैशिष्ट्य. महत्व काय? तर SCO ही जागतिक स्तरावरील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना आहे जी युरेशियन भूभागाच्या सुमारे 60% आणि जगातील 40% लोकसंख्या इतकी ते व्यापते. SCO Shanghai सहकारी संघटना जी आहे तर त्याचे सदस्य देश एकत्रितपणे जगाच्या आर्थिक उत्पादनात सुमारे 23% आणि जगाच्या लोकसंख्येच्या एकूण 42% योगदान देतात. शांघाय स्पिरिटचे समर्थन SCO चालू आहे अशा स्वरूपाची थीम म्हणा किंवा संकल्पना या वर्षीची या समिटची आयोजित केली गेली, म्हणजे या निश्चित करण्यात आली होती आणि चीनने याचबरोबर पाचव्यांदा या समिटचं आयोजन केलेलं आहे. Shanghai cooperation organisation SCO 15 जून 2001 मध्ये स्थापना. भाषा चीनी आणि रशियन भाषा, दोन भाषा आहेत अधिकृतरित्या आणि संस्थापक सदस्यांमध्ये मात्र भारताचा समावेश होत नाही, लक्षात घ्यायचं आहे. चीन रशियाच्या पुढाकारानंच याची स्थापना झाली होती आणि कझाकिस्तान, किर्गिस्तान, तजाकिस्तान, उझबेकिस्तान ही काही राष्ट्र देखील आहेत सोबत त्यांचे संस्थापक सदस्य म्हणून. मात्र भारत, श्रीलंका, नेपाळ जी राष्ट्र आहेत ती मात्र नंतर त्यांचा यात समावेश झालेला आहे. तर त्यात तुम्ही पाहू शकता नेपाळ म्हणजे भारत आणि पाकिस्तानचा. तर 2017मध्ये या देशांचा समावेश आहे आणि इराणचा 23मध्ये, तर बेलारूस 2024मध्ये याचं सदस्य राष्ट्र बनलेलं आहे. एकूण सदस्य संख्या असेल याची 10. ओके, 10 सदस्य राष्ट्र आहेत आणि एकूण 12 निरीक्षक देश तसेच 10 संवाद भागीदारी देश म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात. ओके, चालेल. तर या महत्वपूर्ण आपल्या वृत्तवेध चालू घडामोडीच्या आपल्या सेशन नंतर प्रश्नोत्तरच्या भागाकडे वळूया आपण. इकॉनॉमिक्स या विषयाचे प्रश्नोत्तर जो आपण मगाशी भाग घेतलेला आहे, लक्षात घ्या, 2025च्या महत्वाचे टॉपिक जूनच्या पुढचे जे 2026च्या परीक्षेकरिता विचारले जाऊ शकतील अशा काही टॉपिकचा आपण मित्रांनो रिव्हिजन करणार आहोत. तुम्हाला असं बरेच जण लेट जॉईन झाले असतील, त्यांना वाटलं असेल हा टॉपिक झालेला मागचा, आपण इथे काय घेतला, याचं रिझन की रिव्हिजन स्वरूपात काही टॉपिक्सला आपण सुरुवात करतो, येणाऱ्या काळातील परीक्षेकरिता त्याचा तुम्हाला उपयोग व्हावा आणि त्यावरती प्रश्न आवर्जून विचारले जातील असेच काही महत्वाचे टॉप मोस्ट हायलाइटेड टॉपिक त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. क्लिअर? चालेल. यानंतर ते अधूनमधून असेल सेशनमध्ये काही वेळेला महत्वपूर्ण चालू घडामोडी लेटेस्ट वृत्तवेध चालू असतानाच मध्ये शेवटी दोन टॉपिक आपण ते ऍड करणार आहोत. आजच्या भागात सेपरेटली असे दोन टॉपिक घेण्याचा प्रयत्न होता आपला तो. यापुढे मात्र ते ऍडिशन असेल आपल्या डेलीच्या वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. यानंतर सर्व प्रश्न आजचा विषय असेल इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र या विषयाचे मग प्रश्न उत्तर आपण जाणून घेऊ. तुम्हाला या ठिकाणी प्रश्नांची उत्तर द्यावायचे आहेत. सूचना सर्वांना माहितीच आहे. प्रश्न क्रमांक डॉट द्यायचा आहे, आन्सर क्रमांक एवढंच आपल्याला मेन्शन करायचं आहे. मित्रांनो, स्टार्ट करूया प्रश्न उत्तराच्या भागाला. आजच्या सेशनचा आपला इकॉनॉमिक्स या विषयाचा पहिला प्रश्न आहे, Goods and Service Tax GST परिषदेला कोणत्या शिफारशी करण्याचा अधिकार आहे? पर्याय क्रमांक 1 वस्तू व सेवा कर. पर्याय क्रमांक म्हणजे अ ब क स्वरूपात दिलेला आहे तिथे वस्तू व सेवा कर, सूट, किमान पातळी. त्यातनं ओळखायचा पहिला पर्याय फक्त अ, दुसरा आहे फक्त ब, तिसरा आहे अ आणि क, चौथा आहे अ ब क. प्रश्न क्रमांक पहिला आणि करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर या ठिकाणी उत्तर आलेली आहेत. आणि सर्वप्रथम अश्विनी बिक्कड, मंगेश टेकाळे, सोपान सोळंके यांचे उत्तर अगदी बरोबर. सो करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4, वस्तू सेवा कर, सूट आणि किमान पातळी तीनही या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक 4 करेक्ट आन्सर असेल. यानंतर दुसरा प्रश्न, परिपक्वता कालावधीत परतफेड करण्याचे आश्वासन देऊन सरकारने प्रस्तुत केलेल्या कर्जाचे साधन म्हणजेच काय होय? प्रश्न क्रमांक दुसरा आणि पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 वचनपत्रे, पर्याय क्रमांक 2 व्युत्पन्न, पर्याय क्रमांक 3 व्यापारी बिले आणि पर्याय क्रमांक 4 सरकारी रोखे. दुसरा प्रश्न.
परिपक्वता कालावधीत परतफेड करण्याचे आश्वासन देऊन सरकारने प्रस्तुत केलेल्या कर्जाचे साधन म्हणजेच सरकारी रोखे. ओके, सरकारी रोखे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल आणि मंगेश यांचं उत्तर अगदी बरोबर. मंगेश टेकाडे यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 सरकारी रोखे. नेक्स्ट वन, प्रश्न क्रमांक तिसरा. राष्ट्रीय उत्पन्न समिती 1949चे सदस्य कोण होते? पर्याय क्रमांक 1 VK RV राव, पर्याय क्रमांक 2 DRD Gadgil, पर्याय क्रमांक 3 PC Mahalanobis, पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व. सदस्य विचारलेला आहे, कोण होतं खालीलपैकी? तिसरा प्रश्न अर्थशास्त्र या विषयाचा आजच्या सेशनचा. काय असेल उत्तर? सर्वांनीच उत्तर द्यायचे, लक्षात घ्या. बाकीच्यांनी फक्त बघायची भूमिका न घेता, ज्यांना उत्तरे माहिती नाही आहेत, समजा पहिल्यांदा सेशनवर अटेंड करत असाल कोणी, तरी देखील मित्रांनो उत्तरे द्यायची आहेत, तेवढा सराव होईल, आपला माहिती होते, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर काय असेल म्हणून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक तिसरा आपला सुरू आहे. चला उत्तर सांगा काय असेल. राष्ट्रीय उत्पन्न समितीचे सदस्य कोण होतं हे ओळखायचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आणि उत्तर आलेलं आहे लगेचच आणि अगदी बरोबर. यस, अश्विनी बिकड यांचं उत्तर करेक्ट, नोट करू शकता. VK RV Rao, DRD Gadgil, Mahalanobis हे सर्वच राष्ट्रीय उत्पन्न समितीचे सदस्य होते. सदस्य म्हटलेले आहे, सदस्यांमध्ये सर्वांचा समावेश. अध्यक्ष महालनोबिस माहिती आहे आपल्याला, मात्र सदस्य कोण होते तर तीनही या ठिकाणी सदस्य होते. सो पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व, अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. राष्ट्रीय उत्पन्न समितीनुसार एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचे दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेले मापन म्हणजेच काय होय? पर्याय क्रमांक 1 राष्ट्रीय उत्पन्न, पर्याय क्रमांक 2 स्थूल देशांतर्गत उत्पन्न, पर्याय क्रमांक 3 हरित स्थूल राष्ट्रीय उत्पन्न आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. आठवा प्रश्न. योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1. एक ज्यांचं उत्तर आहे त्याने करेक्ट करायचंय. ओके, राष्ट्रीय उत्पन्न हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल.
राष्ट्रीय उत्पन्नाची थोडक्यात ती माहिती म्हणू आपण. यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा. अ आणि ब दोन विधान आहेत, त्यातनं अयोग्य म्हटलेलं आहे. अयोग्य विधान, चुकीचं असलेलं विधान निवडायचं आहे. तर अविधान आहे, कर कोणत्या मोबदल्या विना सक्तीने द्यावा लागतो? कोणत्याही मोबदल्या विना सक्तीने द्यावा लागतो. ब आहे, शुल्क हे शासनाने पुरविलेल्या सेवेबद्दल दिले जाते. पर्याय क्रमांक एक फक्त अ बरोबर आहे, सेकंड फक्त ब बरोबर, सॉरी चुकीचं, अ चुकीचं पहिला, दुसरं आहे ब चुकीचं, अयोग्य म्हटलेलं आहे, लक्षात घ्या, अयोग्य विधान ओळखा. तर अ चुकीचं का ब चुकीचं, तिसरं आहे अ आणि ब दोन्ही चुकीचे आहेत, का यातलं कुठलंही नाही. सांगा काय असेल आन्सर प्रश्न क्रमांक पाचवा. आणि योग्य आन्सर अयोग्य, अयोग्य असं विधान आहे असं म्हटलंय, त्यामुळे कन्फ्युजन व्हायला नको, इथे व्यवस्थित रीड करा. करेक्ट उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अयोग्य कोणतंही नाही, दोन्ही योग्य आहे, अ आणि ब. क्लिअर? त्यामुळे अयोग्य असं म्हटलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल. वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. प्रश्न क्रमांक 6. ज्या अंदाजपत्रकात सरकारचे महसुली उत्पन्न आणि सरकारचा महसुली खर्च या दोन्ही बाबी समान दर्शविलेल्या असतात त्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 फुटीचे अंदाजपत्रक, पर्याय क्रमांक 2 शिलकीचे अंदाजपत्रक, पर्याय क्रमांक 3 समतोल अंदाजपत्रक आणि पर्याय क्रमांक 4 महसुली अंदाजपत्रक. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. सांगा काय असेल उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन, 6वा प्रश्न. सो करेक्ट उत्तर असेल. चला उत्तराकडे वळू आपण. योग्य उत्तर या प्रश्नाचं मित्रांनो पर्याय क्रमांक 3. Yes, very good. Ashwini Bikkad यांचं उत्तर अगदी करेक्ट. सहाव्या प्रश्नाचं उत्तर नोट करा, समतोल अंदाजपत्रक, समतोल अंदाजपत्रक. मंगेश टेकाडे यांचे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर सातवा प्रश्न, 1934च्या कायद्यान्वये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला रिकाम्या जागेच्या माध्यमातून ओळखायचं आहे, काय कार्य करण्याचे हक्क प्रदान केले आहेत? सरकारची बँक, बँकांची बँक, पतनियंत्रण का वरील सर्व पर्याय? प्रश्न क्रमांक 7वा, अर्थशास्त्र या विषयाचे क्वेश्चन आन्सर या ठिकाणी आपण घेतोय. तर सातवा प्रश्न आपला सुरू आहे. 1934च्या कायद्यान्वये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला काय करण्याचं कार्य हक्क प्रदान केले आहेत?
येस, काय असेल उत्तर सांगा. प्रश्न क्रमांक आपला सातवा या ठिकाणी सुरू आहे. 1934च्या कायद्यान्वये. चला, सरकारची बँक, बँकांची बँक, पतनियंत्रण का वरील सर्व असे ऑप्शन्स आहेत. वरील सर्व पर्याय हा लास्टचा शेवटचा पर्याय आहे. काय असेल मग योग्य आन्सर? पुन्हा मी पर्याय रिपीट करतो. सरकारची बँक, बँकांची बँक, पतनियंत्रण का वरील सर्व पर्याय. प्रश्न क्रमांक सातवा. आणि करेक्ट आन्सर असेल मित्रांनो या प्रश्नाचं वरील सर्व पर्याय. यस, अगदी बरोबर. मला वाटतं सोपान सोळंके, मंगेश, अश्विनी सर्वांचं उत्तर या प्रश्नाचं मात्र करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर. यानंतर आठवा प्रश्न, कर उत्पन्नाचा समावेश कशामध्ये होतो? पर्याय क्रमांक 1 महसुली जमा, पर्याय क्रमांक 2 भांडवली जमा, पर्याय क्रमांक 3 महसुली खर्च, पर्याय क्रमांक 4 भांडवली खर्च. प्रश्न क्रमांक आठवा. पर्याय क्रमांक काय असेल? 3. करेक्ट. यस, अगदी बरोबर. सोपान सोळंके यांचं उत्तर अगदी करेक्ट. कर उत्पन्नाचा समावेश महसुली खर्च मध्ये होतो. पर्याय क्रमांक 3 ज्यांचं उत्तर आहे त्यांनी नोट करा. अगदी बरोबर. यानंतर नववा प्रश्न, अंदाजपत्रकीय. यस, 3 मंगेश यांचे उत्तर अगदी करेक्ट. नेक्स्ट वन, अंदाजपत्रकीय खर्चात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? योजना खर्च, बिगर योजना खर्च, विकास खर्च, यापैकी सर्व. नववा प्रश्न. 4. यस, अगदी करेक्ट. पर्याय क्रमांक 4. पुन्हा एकदा सोपान सोळंके यांचं उत्तर अगदी बरोबर. अश्विनी बेकर, मंगेश टेकाडे अगदी करेक्ट. यस, यापैकी सर्व. पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. यानंतर दहावा प्रश्न, ज्या खर्चामुळे देशाचा आर्थिक व सामाजिक विकास होतो अशा खर्चाला काय म्हणतात? योजना खर्च, विकास खर्च, विकासेतर खर्च, विकासेतर खर्च का योजना बाह्य खर्च? लास्ट शेवटचा प्रश्न.
करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 3, विकासेतर खर्च. ओके, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. येस, सर्वांनी नोट करा. सो प्रश्नोत्तरानंतर आजच्या भागात इथेच थांबूया. उद्या, येस, अश्विनी बिकड यांचं उत्तर करेक्ट होतं. उद्याच्या भागात आपण भूगोल, आता जिओग्राफी या विषयाचे प्रश्न उत्तरे असतील. ओके, सर्वांनी ते नोट करायचं आहे आणि मग सायन्स असं आपलं ते सिक्वेन्स असणार आहे. आजच्या भागात मात्र इथेच थांबू. भेटूया उद्याच्या भागात भूगोल या विषयाच्या प्रश्न उत्तरासहित वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. Thank you so much. Have a nice day.